मराठवाड्यामध्ये सात जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत आणि एक जागेवर महायुतीला यश आलेलं आहे. मराठवाड्यात लोकसभेच्या आठ जागांवर manoj jarange Factor चालल्या असल्याची चर्चा सगळीकडे आता निकालानंतर होते आहे. पण खरंच manoj jarange Factor जो आहे तो कुठल्या राज्यातल्या म्हणजे किती जागांवर चालला आणि जरांगेंनी खरंच स्वबळावर स्वतःचे असे दहा खासदार निवडून आणलेत का, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सुरुवात करूयात मराठवाड्यातून. अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा ज्या मतदारसंघात झाला, manoj jarange patil यांचं बलस्थान किंवा जिथून त्यांच्या आंदोलनाची सुरुवात झाली त्या Beed जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे अशी लढाई होती. मराठा विरुद्ध वंजारी अशा प्रकारचा रंग या निवडणुकीला देण्यात आला आणि शेवटी या लढाईमध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. बजरंग सोनवणे यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला नसला तरीही मनोज जरांगेंचे कार्यकर्ते त्यांचा छुपा पाठिंबा हा बजरंग बाप्पांनाच होता आणि ते आपल्याला आता निकालातून स्पष्ट पाहायला मिळालेलं आहे. बीडच्या बाजूचा जिल्हा, ज्या गावामध्ये अंतरवाली सराटी, अंतरवाली सराटीच्या आसपासचा भाग ज्या जिल्ह्यामध्ये येतो तो जिल्हा म्हणजे जालना जिल्हा. या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा रावसाहेब दानवे विरुद्ध manoj jarange patil असे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आपण निवडणुकीच्या आधी पाहिल्यात. ज्यांनी आमचे बॅनर फाडले त्यांना असं पाडा की त्यांच्या पिढ्या पुन्हा उभा राहणार नाहीत, अशा प्रकारचं विधान दानवेंना उद्देशून मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं. तर जरांगे पाटलांच्या विरोधात सुद्धा रावसाहेब दानवेंनी अशा प्रकारची विधानं केलेली होती. दानवेंना पाडण्यासाठी तिथला मराठा समाज कल्याण काळेंच्या पाठीशी उभा राहिला आणि पाच ते सहा टर्मचे खासदार असलेले केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे लाखाच्या फरकाने पडले आणि कल्याण काळे तिथून विजयी झाले. कल्याण काळे यांच्या विजयामध्ये सर्वात मोठा वाटा जर कशाचा असेल तर तो म्हणजे मनोज जरांगे पाटलांना मानणाऱ्या जालना लोकसभा मतदारसंघातल्या मराठा समाजाचा. मराठा समाजाने तिथल्या मतदारांमध्ये एक गठ्ठा मतदान कल्याण काळेंना केल्यामुळे त्यांच्या विजयाचा मार्ग सुखकर झाला. अंतरवाली सराटी घनसावंगी मतदारसंघ ज्या लोकसभेत येतो तो तिसरा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. इथेही जी लढाई होती ती मराठा विरुद्ध ओबीसी अशी करण्यात आली. महादेवराव जानकर ओबीसी मोर्चामध्ये गेले, मनोज जरांगेंवरती टीका केलेली होती आणि तेच महायुतीकडून रासप पक्ष शिट्टी या चिन्हावर परभणीत उमेदवार उभे होते. त्यांच्या ऑपोजिटला विरुद्ध बंडू जाधव हे मराठा समाजातले उमेदवार महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिलेले होते. याचाच फायदा जो आहे तो महाविकास आघाडीला झाला आणि परभणीमधून बंडू जाधव सलग तिसऱ्यांदा निवडून आल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. मनोज जरांगे पाटलांचे या तीन जिल्ह्यामध्ये, या तीन लोकसभेमध्ये ज्या प्रकारचा जो प्रतिसाद त्यांना मिळाला तोच प्रतिसाद कायम राहिला चौथ्या अर्थात छत्रपती संभाजीनगर लोकसभेमध्ये. अनेकदा असं म्हटलं गेलं की संभाजीनगरची लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडे जाईल. एक्झिट पोल सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूने गेला होता, पण इथला अंडर करंट समजून घेण्यात सर्वच राजकीय विश्लेषकांना अपयश आल्याचं पाहायला मिळालं. तीन गोष्टी संभाजीनगरमध्ये समजून घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट, इथला महायुतीचा उमेदवार हा मराठा उमेदवार होता. इथला महायुतीचा उमेदवार हा भाजपचा उमेदवार नव्हता तर शिवसेनेचा उमेदवार होता. आणि इथला महायुतीचा उमेदवार हा जरांगे पाटलांच्या जवळचा उमेदवार होता. मामा मामा म्हणत आजच्या घडीला छत्रपती संभाजीनगरमध्ये ग्रामीण भागात गंगापूर, कन्नड, वैजापूर या ग्रामीण मतदारसंघात मराठा फॅक्टर चालवला गेला. मराठा विरुद्ध एस सी, मराठा विरुद्ध ओबीसी हा जो फॅक्टर दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन जाधवांच्या पाठीशी होता तोच फॅक्टर शहरी भागामध्ये नाही तर ग्रामीण भागामध्ये मराठा म्हणून चालवला गेला. आणि शहरात भाजप सोबत असल्याने ओबीसींचं सुद्धा हक्कांचं मतदान महायुतीला मिळालं आणि संदीपान भुमरे लाख सव्वा लाखाच्या लीडनं निवडून आले. चार मतदारसंघ म्हणजे हे मराठवाड्यातले चार मतदारसंघ तर होतेच, पण याशिवाय नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण विरुद्ध प्रतापराव पाटील चिखलीकर या लढाईमध्ये वसंतराव चव्हाण का जिंकले तर याला मुख्य कारण होतं प्रतापराव पाटील चिखलीकर यांना होणारा मराठा समाजाचा विरोध आणि अशोक चव्हाण यांच्याबद्दल असलेली नाराजी. तुम्हाला आठवलं असेल, महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुद्धा अशोक चव्हाणांना टीकेचं धनी ठरलं होतं. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना गावबंदी करण्यात आली होती आणि त्याचाच फटका नांदेडमध्ये महायुतीला बसला आणि तिथून मराठा उमेदवार वसंत चव्हाण निवडून आले. पाचवी सहावा मतदारसंघ जर आपण पाहिला, हिंगोली लोकसभा मतदारसंघ, बाबुराव कदम कोहळीकर विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर, इथे सुद्धा मराठा कॅन्डिडेट हा मुद्दा चालला आणि जरांगे पाटलांनी इथे घेतलेले संवाद मेळावे जे होते ते इथे नागेश पाटील आष्टीकर यांच्या बाजूने उभे राहिले. नागेश पाटील आष्टीकर खुद्द स्वतः मराठा आंदोलनामध्ये सहभागी होते. उपोषणाच्या ठिकाणी जाऊन त्यांनी जरांगेंची भेट घेतलेली होती. अनेक मराठा आंदोलनामध्ये ते सहभागी असल्याने त्याचा फायदा त्यांना हिंगोलीत झाला असल्याचं बोललं जात आहे. या सात लोकसभा मतदारसंघांशिवाय आणखी दोन मतदारसंघ जिथे थेट पाठिंबा मनोज जरांगे पाटलांनी दिला होता तो म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. आपल्या गादीचा मान ठेवा, महाराजांचा मान ठेवा अशा प्रकारची घोषणा, अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी केलं होतं आणि कोल्हापुरातून राजर्षी शाहू महाराज छत्रपती तिकडून निवडून आले आणि इकडे साताऱ्यामधून उदयनराजे भोसले छत्रपती हे साताऱ्यातून निवडून आलेले पाहिले आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपती आणि साताऱ्यामधून उदयनराजे भोसले छत्रपती जे आहेत ते इथून निवडून आल्याचे आपण पाहिलेले आहेत. हे नऊ मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचे ठरलेच, पण लातूर, धाराशिव या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा हा फॅक्टर चांगला चालला आणि महाविकास आघाडीच्या बाजूने गेला. लातूरची जागा जरी राखीवसाठी असली तरी तिथेही महायुती आणि कमळाच्या विरोधातलं वातावरण होतं आणि ते वातावरण महाविकास आघाडीकडे शिफ्ट झालं आणि अशा प्रकारे हे दहा खासदार मनोज जरांगे इफेक्टमुळे महाराष्ट्रात निवडून आले असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला नेमकं काय वाटतं, हा आकडा दहाच आहे यापेक्षा अधिकचे खासदार मनोज जरांगे यांच्यामुळे आले? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.